अमरावती येथे अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी माजी मंत्री यशोमती ठाकूर, जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप, हरिभाऊ मोहोडे, कांचनमाला गावंडे, प्रदीप देशमुख, डॉक्टर राजीव ठाकूर, सुधाकर भरसाकडे, बाळासाहेब हिंगणीकर, प्रकाश काळबांडे, संजय वानखडे, गिरीश कराळे, भैयासाहेब मेटकर, दयाजीराम काळे, प्रताप अभ्यंकर, सतीश पारदी, अमित गावंडे, श्रीकांत बोंडे, रमेश काळे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. बळवंत वानखडे यांनी लोकसभेच्या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला. यात सर्व काँग्रेस कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी यांचे बहुमूल्य सहकार्य लाभले. याच अनुषंगाने निवडून आल्याबद्दल काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार बळवंत वानखडे यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभाप्रसंगी बब्बूभाई इनामदार, जयंत बोलेकर, श्रीकांत झोडपे, किशोर देशमुख, योगेश गजानन राठोड, पंकज देशमुख, वीरेंद्र जाधव, समाधान दहातोंडे, राहुल येवले, राजू कुरेकर, दिलीप काळबांडे, प्रवीण मनोहर, सुरेश आडे, विनोद गुडगे यांसह अनेक कार्यकर्ते तसेच पदाधिकारी, नेते मंडळी उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी नितीन बोबडे, चांदूर बाजार, अमरावती.